मुंबई इंडियन्सच्या विजयाने सर्व टीमामध्ये भीतीचे वातावरण, सर्व टीमा घाबरलेल्या आहेत. तर टॉप 2मध्ये मुंबई इंडियन्स जाऊ शकते. टॉप 2मध्ये मुंबई इंडियन्स जाऊन मुंबई इंडियन्स पहिला क्वालिफाय सामना खेळून डायरेक्ट फायनलमध्ये धडक मारणार आहे. यामुळे मुंबईने सलग 5 सामने जिंकलेले आहेत. अशातच मुंबई इंडियन्सने सलग 5 सामने जिंकून मुंबई इंडियन्स टॉप 2ला गेलेले आहे. त्यामुळे सर्व टीमामध्ये भीतीचे वातावरण आहे, सर्व IPL समाज डरा हुआ आहे. तर मुंबई इंडियन्सला अजून टॉप 2मध्ये जाण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील, सर्व पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मुंबई इंडियन्सने लखनौ सुपर जायंट्सचा पराभव केला. त्यांनी लखनौ सुपर जायंट्सवर मोठा विजय मिळवला आणि मुंबई इंडियन्सने टॉप 2मध्ये धडक मारलेली आहे. मुंबई इंडियन्सने सलग 5 मॅचेस जिंकलेले आहेत आणि IPLला दाखवून दिलेलं आहे, आम्हाला मुंबई इंडियन्स का बोलतात, आम्हाला कमबॅक किंग मुंबई इंडियन्स का बोलतात, हे त्यांनी सर्व टीमांना दाखवून दिलेलं आहे. तर मुंबईचे सामने झालेले आहेत 10. तर 10 सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे 12 पॉईंट आहेत. तर ते दुसऱ्या स्थानावरती आहेत. तर अजून त्यांचे सामने शिल्लक आहेत 4. तर 4 सामन्यापैकी मुंबई इंडियन्सला टॉप 2मध्ये राहण्यासाठी 3 सामने जिंकायचे आहेत. 3 सामने त्यांनी जिंकले तर ते टॉप 2मध्ये राहतील. आणि जे गुजरात विरुद्ध त्यांचा सामना असणार आहे हाही त्यांना जिंकायचा आहे आणि त्यांचा दिल्लीविरुद्ध सामना आहे हाही त्यांना सामना जिंकावा लागेल, तरच मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये राहील आणि टॉप 2मध्ये राहून त्यांचा पहिला क्वालिफाय सामना होईल आणि ते त्यांची विजय ट्रिक आहे ते जिंकून ते फायनलमध्ये जातील. त्यामुळे मुंबई इंडियन्सने एकदा विजयास सुरुवात केली की ते परत थांबत नाहीत, हे सर्व टीमाला ठाऊक आहे. त्यामुळे सर्व टीमा घाबरलेल्या आहेत. सर्व IPLमध्ये सध्या भीतीचे वातावरण आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये राहून फायनलमध्ये प्रवेश करेल का आणि IPL 2025चा किताब जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.